तर हे आपलं गुरुवारचं हळदीचं लेपन आहे मैत्रिणींनो. ह्याच्यामध्ये मी माझ्याकडं काही दुसरं नाही आहे गोमूत्र वगैरे, तर फक्त कापूर आणि आपलं साध्या पाण्यामध्ये हे असं करून घेतलं आहे. तर हे आपले पावलं इथं. आणि आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आपल्या स्वामी महाराजाच्या जसं की गुरुवार आहे ना, तर गुरुवारानं सुरुवात झाली. तर कुणाला काही स्वामी महाराजाच्या कृपेनं काही कमी न पडो, सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी नांदो, हीच माझी माझ्या स्वामींचरणी प्रार्थना. जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ना की स्वामी आले, एवढं छान वाटलं मैत्रिणींनो की नवीन वर्ष पहिला दिवस आणि त्याच्यामध्ये स्वामींचं आगमन. तर दिवा वगैरे लावून घेते. आणि जसं की तुम्हाला म्हणलं स्वामी आले, हे आपलं पाण्याचं बुटकं मैत्रिणींना, ह्याच्यात हळदी कुंकू राहिले टाकायचं. हे हळदी, हे कुंकू. आता वार आहे, राहतंय की नाही माहीत नाही आहे, जेवढा राहील तेवढा आता चला. थांब थांब. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, समर्थ स्वामी समर्थ.
तर आपली गुरुवार स्वामींचा अभिषेक गेल्या गुरुवारी माझ्या लक्षातच नव्हतं मैत्रिणींनो. तसंच काय हे लावलं होतं फोनवर मी गुरुचरित्र, आणि ऐकत ऐकत म्हणजे कळालंच नाही. पूजा करून घेतली, नंतर लक्षात आलं की आज गुरुवार आहे आणि अरे या स्वामीला तर अभिषेक घातलाच नाही. म्हणलं आता आज तर नवीन वर्ष बी आहे आणि आपल्याकडे नवीन स्वामी बी आलेत, तर म्हणलं चला ते कपडा गेले. तर नवीन स्वामी बी दाखवते मैत्रिणींना. तसं तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय, तरी पण आता इथं वर ठेवलेत मी. तर बघा आपले आजचे स्वामी, आपला वातीचा डबा आहे. तर किती छान आपलं किती नशीब आहे ना की आजच्या दिवशी गुरुवार, नवीन वर्ष, आपल्या घरी स्वामी आले. मला तर एवढा आनंद झाला ना मैत्रिणींनो. तर हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत सगळेजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर आज गुरुवार, नवीन वर्षाच्या माझ्या ताईंना, दादांना, सर्व इटुकल्या बिटुकल्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी महाराजाच्या गुरुवारानं सुरुवात झाली आता नवीन वर्षाची. तर चला मी करत होते दोशा, इकडं ठेवलं होतं कालची एकादशी आहे म्हणून इथं मी ठेवलं होतं बळवटाचा भात करू लागले, शेवयाचा भात. हे असा गोड नैवेद्याला पाहू शकतात. आणि इकडे दोशे करायचे. तर तर चला या सगळ्याजणी दोशे खायला. हाय हॅलो, संध्याकाळचे सहा वाजलेत. तर चला मी रेडी झाले, मला जायचं आंटीकडं, आमच्या जवळकडं न्यू इयरची पार्टी आहे. आंटी म्हणजे आमचे सर, आंटी तुम्हाला तिथलं पण शेअर करते जर झालं तर त्यांची, कारण त्यांची पण फॅमिली आली, त्याच्यामुळं ते कॅमेऱ्यात येत नाही येतात माहीत नाही. जेवढं होईल तेवढं सर जर आले थोडंसं तर शेअर करेल. आंटी मी तर कंपल्सरी आहेतच आम्ही. तर चला तिथं पार्टी आपली न्यू इयरची मैत्रिणींनो. तर सगळ्यांना माझ्या परिवारातर्फे, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि स्वामी महाराजाच्या कृपेनं तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि तुमच्या जीवनात सुख समाधानी भरपूर अशी लाभो. तर हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सुखी समाधानी आणि आनंदी ठेव स्वामी महाराज, आनंदी ठेवा सगळ्यांना. आणि तर चला अजून आता काय म्हणते, दोन हजार पंचवीसनं तुम्हाला काय दिलं त्यांना, आपल्याला दोन हजार पंचवीसनं आपल्याला काय दिलं ह्याच्यापेक्षा तुम्ही त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही काय केलं किंवा तुम्ही त्यांना चांगलं काय दिलं दोन हजार पंचवीसला, असं काही नसतंय मैत्रिणींनो. आपले कर्म, आपले कामं, जे आपल्या संग झालं ते झालं. आता म्हणजे वर सरत्या वर्षाला का दोष द्यायचा की दोन हजार पंचवीसनं आमच्या आयुष्यात असं, माझ्या आयुष्यात भर खूप मोठी घटना घडलेली, पण मी ती तुम्हाला सांगितलेली नाही आहे मैत्रिणींनो, की डोक्यावरून वरी गेली अशी एक घटना घडली माझ्या आयुष्यात. पण नाही, मी वर्षाला काच दोष देऊ, कारण माझ्याच नशिबात तेवढं लिहिलेलं होतं, त्याच्यामुळे ते घडलं आणि ते होणारच होतं. ते दुसरीकडे काहीतरी होणार, ते थोडक्यामध्ये टळलं असं म्हणायचं असतंय. त्या गोष्टीला झालेत आता सहा महिने जवळपास, पण मी आत्तापर्यंत शेअर केलं ना, मला करायचंही नाही आहे, कारण मी म्हणते की स्वामींनी आपलं थोडक्याहून वाचवलं, त्याच्यामुळे नाही मी शेअर करणार नाही आहे. तुम्ही काही समजा, पण मला शेअर करायचं नाही आहे. तर चला, स्वामी माझी स्वामी साक्षी आहे, तर त्याच्यामुळं मी खोटं बोलणार नाही आहे. खरं जे काय आहे ते आहे, कारण खरंच माझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ येऊन गेलं मैत्रिणींनो.
तर चला असू द्या, तुमच्या बी आला असेल किंवा चांगलं चांगले चांगले बी घटना घडल्या ते नाहीत सांगत कुणी, चांगलं घडलेलं वाईटच सांगणार. चांगलंही घडलं माझ्या आयुष्यात, पण चांगल्यापेक्षा एकच अशी घटना घडली सगळ्यात महत्त्वाची, म्हणजे सगळ्यात वाईट अशी, पण मी आत्तापर्यंत ही शेण केली नाही आणि करणारही नाही. स्वामी महाराजाच्या कृपेनं इथून पुढं चांगलं होईल अजून, ते आपल्या आयुष्यात तेवढं म्हणजे होणारच होतं असं म्हणायचं आणि चलत राहायचं. तर चला बाय, आता तिथे गेल्यास अजून शेअर करते तुम्हाला मैत्रिणींना. चल ऑटोला यायला वेळ आहे का? घेतला इथं उजेड आले, कुठपर्यंत आले दिसायलंय का? ही रांगोळ आपल्या आंटीच्या इथली.
Thank you, thank you. अरे चल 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 चल.
तर चला मैत्रिणींनो, आंटीकडे मी करायले पनीर भुर्जीची भाजी हो का, कारण लय मोठे जण आहेत त्याच्यामुळं खूप मोठं असं पातेलं ठेवलेलं आहे. हे आपले खडे मसाले सगळे आणि हे जिरे फक्त घालायचे त्यांना हलवून, आणि हे आपलं हे बटर. त्यांच्या सरच्या आमच्या घरचे बी येणार आहे इथं, तर त्याच्या म्हणजे बघा मैत्रिणींनो सगळे आपले असे मसाले. हे आपली अद्रक लसूणची पेस्ट. तर भरपूर जण असे पंचवीस तीस जण असल्यामुळं खूप मोठ्या पातेल्यामध्ये हे आपले मसाले सगळे, पनीर मसाला, हळद आणि काश्मीरी लाल मिरची, साधं तिखट, हळद ते ह्याच्यात टाकून घेते. तेलामध्ये वाफलं ना तर छान लागते मैत्रिणींना. बघा कसा मस्त कलर आला या. काश्मीरी लाल मिरचीची काय बात वेगळीच आहे. बस बस बस. तर हे आपली कसुरी मेथी
तशी नाही.
हे आपले मटर टाकून घेतलेत मैत्रिणींनो, मस्त असं छान. चला मैत्रिणींनो, त्याच्यात मी पनीर खिसून घेते, अंधार पडायला. तर हे काय पनीर असं पनीर भुर्जीला परी पनीर खिसूनच असते.
काय कॉपीराईट.
तर असं हे खिसून भरपूर दोन किलो पनीर आहे असं. तर पूर्ण आता घेते ह्याच्यात मी मैत्रिणींना खिसून, नंतर वरून मला कोथिंबीर पीठ घालायची आहे. अशी आता झाले.
तर मैत्रिणींनो, आलोत घरी. आता दाखवते तुम्हाला किती वाजले. आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. आम्हाला साडे अकरा वाजले घरी यायला. हे आंटीनं सोनू आली नव्हती म्हणून सोनूला डब्बा दिला आहे भरून. भरपूर प्रमाणात असं हे बघा बिर्याणी,
तू बी आली असती तर अडकून पडली असती, मग बघायला भेटला असता, पण तू टाकली असती एवढं आता समोर.
हे जिलेबी, असा खाजा आमच्या सरच्या त्या त्यांच्या फॅमिलीनं आणलं होतं हे सगळं. सर म्हणले घेऊन जा, सोनू आली नव्हती म्हणून. हो का बिर्याणी, ही आपली पनीर भुर्जी सगळ्यांना आवडली. सगळ्यांनी खूप सारं कौतुक केलं मैत्रिणींनो. भरपूर अशी पनीर, हे भात आहे, ह्याच्यात भात गरम गरम भात आहे. म्हणलं आता सकाळच्याला नाश्त्याला फोडणी द्यावं आणि ह्याच्यात दिले तर भजे. तर चला, कशी वाटली आमची न्यू इयरची पार्टी आमच्या सरची, कसं वाटलं मैत्रिणींनो कमेंट जरूर जरूर कमेंट करून सांगा. तर चला या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.